लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शिवसेनेची पहिली यादी सोमवारी जाहीर होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वरिष्ठ नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीत उमेदवाराबाबत चर्चा झाली. दरम्यान शिवसेनेला 16 जागा मिळणार असल्याचा दावा करण्यात आलाय. आतापर्यंत 10 उमेदवारांची नावं निश्चित झाली आहेत, तर उर्वरित उमेदवारांची नावं सोमवारपर्यंत निश्चित होतील असं सांगितलं जात आहे. शिवसेनेची लोकसभेसाठी आपल्या उमेदवारांची यादी सोमवारी जाहीर केली जाणार आहे. 10 उमेदवारांची नावं निश्चित झाली आहेत, मात्र 16 जागा मिळत असताना आणखी उर्वरित नावं ही सोमवारपर्यंत ठरणार आहेत असं मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये निश्चित झालं. राज्यातील भाजपचे 20 उमेदवार जाहीर झालेत, त्यामुळे आता महायुतीचं जागा वाटप कधी होणार असा सवाल वारंवार विचारला जातोय. दरम्यान महायुतीची आणखी एक बैठक होणार असल्याची माहिती अजित पवारांनी दिली आणि पुढच्या बैठकीनंतर जागा वाटप जाहीर केलं जाईल असं त्यांनी म्हटलं. जागा वाटपाचं 80% काम पूर्ण झालं असून लवकरच सर्व उमेदवार जाहीर करू असं वक्तव्य उपमुख्यमंत्री devendra fadnavisांनी केलं.
काही डिले वगैरे नाही. आम्ही 80% काम पूर्ण केलेलं आहे. 20% काम आमचं बाकी आहे, तेही आम्ही लवकरच करू आणि महायुतीचे सगळे उमेदवार लवकरात लवकर आम्ही घोषित करू.
आमची एक मीटिंग शेवटची राहिलेली आहे. पहिल्या मीटिंगमध्ये 80% जागा कोणी कुठल्या लढवायच्या ह्याबद्दलचा निर्णय झाला. 20% जागेच्या बद्दल थोडंसं पेंडिंगला ठेवलेलं आहे, परंतु पुढच्या मीटिंगला त्याच्यातून अंतिम निर्णय घेतला जाईल आणि तो घेतला गेला की लगेचच सगळेजण आपापल्या जागा जाहीर करतील. भाजपने मात्र त्यांना पहिल्याच म्हणजे आम्ही ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळेस जी जागा त्यांना द्यायचं तिघांचं ठरलं त्या जागा त्यांनी जाहीर केल्या.
तर पुढची बातमी, अमरावतीच्या खासदार navneet rana या 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावरती निवडून आल्या होत्या. मात्र भाजपच्या यादीत नवनीत राणांचं नाव नसल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे आणि या यादीनंतर आमदार ravi rana आणि devendra fadnavisांमध्ये नागपुरात चर्चा झाली. खासदार navneet rana यांच्या उमेदवारीवरून फडणवीस आणि आमदार ravi rana यांच्यामध्ये चर्चा पार पडल्याची माहिती समोर आली आहे. आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. उदय, नवनीत राणांचं नाव यादीमध्ये नाही म्हटल्यानंतर काय वातावरण आहे आता?
खरं तर विदर्भातल्या अमरावतीच्या जागेबाबत जे आहे ते सध्या संभ्रम कायम आहे, कारण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांआधी आपण पाहिलं होतं की भाजपच्या कार्यक्रमामध्ये ravi rana सहभागी झाला होता. त्यानंतर असं वाटलं होतं की navneet rana ज्या आहेत त्या भाजपमध्ये प्रवेश करतील. मात्र अद्यापही तसं काही झालेलं नाही आणि ज्या भाजपची महाराष्ट्राची यादी आली त्या यादीमध्ये अमरावतीचा उमेदवार कोण हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे अमरावतीच्या बाबतीत अजूनही संभ्रम जो आहे तो वाढलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवर काल ravi rane यांनी रात्री जवळजवळ 11:30 वाजताच्या दरम्यान उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची नागपुरात भेट घेतलेली आणि या भेटीनंतर त्यांनी या भेटीमध्ये राजकीय चर्चा झाल्याचं सांगितलेलं. सोबत devendra fadnavis, अमित शहा आणि JP Nadda जो निर्णय घेईल तो निर्णय मान्य असल्याचा देखील उच्चार रवी राणांनी केलेला आहे. त्यामुळं कुठेतरी या सगळ्या जागेचा जो तिढा आहे तो कालच्या या बैठकीनंतर सुटेल अशी अपेक्षा जी आहे ती व्यक्त केली जात आहे. मात्र हा तिढा कधी सुटणार आणि अमरावतीचा उमेदवार कधी घोषित केला जाणार हे पाहणं आता औत्सुक्याचं असणार आहे.
उदय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आता लोकसभा निवडणुकीची घोषणा येत्या काही दिवसात होणार आहे, त्यामुळे सर्वच पक्ष जोरदार तयारी करत असताना महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा मात्र अद्याप कायम आहे आणि मुंबईतील 3 जागांचा पेच कायम असून दक्षिण मुंबई लोकसभेवरती भाजपसह शिवसेनेनं दावा केलाय. भाजपकडून राहुल नार्वेकर तर शिवसेनेकडून यशवंत जाधव निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. दुसरीकडे उत्तर पश्चिमच्या जागेवरती भाजपनं दावा केला असून संजय निरुपम यांना पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी दिली जाण्याची चर्चा आहे. तर उत्तर मध्य लोकसभेत पूनम महाजन यांच्या जागी नव्या चेहऱ्याला संधी दिली जाण्याची शक्यता आहे.
या मुंबई शहरामध्ये आज रस्ते चांगल्यातले चांगले व्हावेत ही शिवसेनेची भूमिका आहे. होणारे रस्ते जे आहेत त्याचा दर्जा चांगला असावा, त्यावर ऑडिट नेमलं जावं आणि त्यासोबत विभागांतर्गत जे रस्त्या खात्याचे जे अभियंते असतात त्यांना सुद्धा यावर देखरेख ठेवावी. भविष्यात जर या रस्त्यामध्ये कोणती कुचराई आढळली.
आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं उमेदवारांच्या याद्या जाहीर केल्या, मात्र या यादीत भाजपचे विद्यमान खासदार उदयनराजे भोसलेंचं नाव नसल्यामुळे कार्यकर्ते नाराज झालेत. कार्यकर्त्यांनी साताऱ्यातील विश्रामगृहात बैठक घेतली. जर भाजपच्या तिसऱ्या यादीत नाव आलं नाही तर उदयनराजेंचे कार्यकर्ते भाजपच्या पदाधिकारी पदाचा सामूहिक राजीनामा देणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांना तिकीट मागायला लावण्यावरून कार्यकर्ते नाराज झालेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी साताऱ्याहून सचिन जाधव आपल्या सोबत आहेत. सचिन, भाजपची पहिली यादी आली, दुसरी यादी आली, मात्र त्यातही उदयनराजेंचं नाव नाही. मात्र आणखी याद्या यायच्या बाकी आहेत, तरी देखील उदयनराजेंचे समर्थक आत्ताच नाराज झालेत.
अगदी बरोबर आहे. खरं पाहायला गेलं तर उदयनराजे हे भाजपचे पश्चिम महाराष्ट्रातले एक महत्वाचे असे नेते मानले जातात.
मागच्या निवडणुकीमध्ये उदयनराजे जेव्हा भाजपमधून उभे राहिले होते तेव्हा त्यांचा श्रीनिवास पाटलांनी पराभव केला होता आणि याच पराभवाचा वचपा काढण्यासाठी आता जे उदयनराजेंचे कार्यकर्ते आहेत ते गेले कित्येक दिवसापासून सज्ज आहेत. निवडणूक जाहीर झाल्यानंतर, निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आपण कसं रणनीती आपली असणार हे सगळं त्यांनी आधीच ठरवून ठेवलं. मात्र भाजपच्या ज्या दोन याद्या जाहीर झाल्या यामध्ये नाव नसल्यामुळं कार्यकर्ते प्रचंड नाराज झालेले आहेत आणि ही जागा राष्ट्रवादीकडे जाते की काय, ajit pawar गटाकडे जाते की काय अशी भीती त्यांना आहे आणि याच्यामुळे त्यांनी आता आक्रमक होत रात्री विश्रामगृहावर बैठक घेतली आणि या ठिकाणी जर तिसऱ्या यादीमध्ये नाव आलं नाही तर मात्र आम्ही सामूहिक राजीनामा देणार, सर्व शिवतीर्थावर सातारच्या हा राजीनामा दिला जाईल असं सुद्धा कार्यकर्त्यांनी सांगितलंय. यामुळे आता
बरं सचिन, मात्र उदयनराजेंच्या वाढदिवसाला अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे सगळे त्यांच्या अगदी घरी आले होते, त्यांना शुभेच्छा द्यायला, अर्थात त्यांच्यात चर्चा सुद्धा झाली होती आणि त्यावरून एक प्रकारे वाटत होतं की उदयनराजेंची उमेदवारी म्हणजे पक्की आहे.
अगदी अगदी खरं हे सर्वांनाच वाटत होतं, कारण मुख्यमंत्री घरी येतात, शुभेच्छा देतात आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्या होत्या. devendra fadnaviसांनी सुद्धा सेम तसंच वाक्य वापरले होते बोलताना. यामुळे उदयनराजेंची उमेदवारी कुठेतरी पक्की आहे, पहिल्याच यादीत नाव त्यांचं जाहीर होईल असं सांगण्यात येत होतं, बोललं जात होतं. मात्र तसं काही झालं नाही आणि तिसरी यादी येण्याच्या अगोदर काही अघटित घडू नये म्हणून कार्यकर्ते आता आक्रमक झालेले आहेत आणि काही झालं तरी तिसऱ्या यादीत नाव आलं पाहिजे याच्यासाठी हा दबाव सध्या भाजप वर टाकताना आपल्याला ते पाहायला मिळत आहेत. खरं पाहायला गेलं तर मराठा समाजातले काही लोक सुद्धा आक्रमक आहेत.
बरं
जर उदयनराजेंचं नाव तिसऱ्या यादीत आलं नाही तर मात्र आम्ही उदयनराजेंच्या पाठीशी आहोत आणि उदयनराजेंनी अपक्ष स्वतःची उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी सुद्धा सध्या व्हायला लागली आहे.
बरं सचिन, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आता पुढची बातमी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कार्यालयामध्ये sharad pawar, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार nilesh lanke यांनी पत्रकार परिषद घेतली. त्याआधी खासदार अमोल कोल्हे आणि मनसेला सोडचिठ्ठी दिलेले माजी नगरसेवक वसंत मोरे हे दोघेही पक्ष कार्यालयात दाखल झाले. nilesh lanke आणि वसंत मोरे हे दोघेही तुतारी फुंकून राष्ट्रवादी sharad pawar गटामध्ये प्रवेश करणार अशी शक्यता होती, पण दोघांनी पवारांची भेट घेतली, पण आज तरी दोन्ही नेत्यांचा काल तरी हा पक्षप्रवेश काही झाला नाही. यानंतर पुढची बातमी पाहूयात, ती म्हणजे एक तुतारी द्या मज आणुनी या केशव सुतांच्या कवितेमध्ये थोडासा बदल करत एक तुतारी द्या मज आणुनी, पण सध्या पक्षप्रवेश तेवढा नाही असं काहीसं चित्र काल पुण्यामध्ये पाहायला मिळालं. पुण्यात निलेश लंके यांनी शरद पवारांची भेट घेतली खरी. यावेळी अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. लंके एनसीपी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा तर रंगली होती. लंके आणि पवारांच्या भेटीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत पक्षप्रवेशाबाबत मात्र कुठलीही थेट प्रतिक्रिया देणं या दोन्ही नेत्यांनी टाळलं. पण अनेक कृतींमधून लंकेंच्या पक्षप्रवेशाचे थेट संकेत या बड्या नेत्यांनी दिलेत. विशेष म्हणजे पत्रकार परिषदेनंतर झालेल्या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी लंकेंच्या हातात एनसीपी शरदचंद्र पवार पक्षाचं निवडणूक चिन्ह तुतारी भेट दिलं. त्यामुळे लंकेंचा पक्षप्रवेश तर झालेला नाही, पण शरदचंद्र पवार गटाचं पक्षचिन्ह लंकेंनी हातात घेतल्यामुळे त्यांचा अप्रत्यक्षपणे पक्षप्रवेशच झाल्याचं आता बोललं जात आहे.
लंके यांना माझ्या वतीनं, मला जे आज सगळ्यात लोकप्रिय आहे, मला जे सगळ्यात प्रिय आहे, अशी एक छोटीशी भेट मी आज निलेश लंकेंना देतो आणि माझं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय प्रतापदादा ढाकणे हे आपले मनोगत व्यक्त करतील.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी जी भेट खरं तर लोकनेते निलेश लंकेच्या हातात दिली आहे, त्यावरून आई जगदंबेकडे आपल्यासाठी एवढीच प्रार्थना करतो की आता बळकट हाताने मशाल पेटवून दिल्लीच्या कानठळ्या बसतील अशी विजयाची तुतारी फुंकण्याची ताकद आई जगदंबा आपल्याला देव.
निलेश लंकेंनी लोकसभेला उभं राहावं हे हरीश जायभायने आधीच ठरवलेलं आहे, हरीश जायभाय मित्रमंडळाने. त्यामुळे लोकांच्या मध्ये काय आहे हे तुम्हाला सहजगत्या कळत असेल असं मला वाटतं. तुम्ही सुजाण आहात. नगरकरांना, सांगलीकरांनी येऊन काही सांगायची काही आवश्यकता नाही. तुम्ही फार हुशार आहात. तुम्ही काय चांगलं आहे आणि काय नाही याची जाण असणारे तुम्ही सगळे आहात.
आता बारामती लोकसभा मतदारसंघासाठी अजित पवारांनी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. बारामतीत आपल्याशिवाय कामाचा आवाका असणारी व्यक्ती कोणीच नाही, मी साधू संत नाही आणि निवडणूक आली की सकाळी 10 वाजता, सकाळी 6 वाजता उठत नाही असं म्हणत सुप्रिया सुळेंना त्यांनी टोला लगावला. इतकंच नव्हे तर कोणतं गाव मतदानाला पूर्ण चाललंय, अर्ध चाललंय हे मला काही कळत नाही असा गर्भित इशारा त्यांनी दिला. इतकंच नव्हे तर विधानसभेला इकडे आणि लोकसभेला तिकडे असं अजिबात चालणार नाही असंही त्यांनी मतदारांना ठणकावून सांगितलं.
स्पष्ट सांगतो, मी साधू संत नाही पोपट, मी माणूस आहे हाडामासाचा तुमच्या सगळ्यांच्या सारखा. मी काम आणि मी माझा दावा आहे, तुम्ही म्हणा राहिला आज फारच बडाया मारतो, माझ्याशिवाय बारामती तालुक्यात दुसरा काम करणारा माणूस नाही, माणूसच नाही. माझा जेवढा आवाका आहे तेवढा कुणाचाही आवाका नाही. मी काय फक्त निवडणूक आली म्हणून पहाटे 6ला उठून कामाला लागत नाही. एखाद्या गावामध्ये, बहुतेक गावात आपल्या इथं 2 ग्रुप आहेत, एखादा जर सरपंच एका ग्रुपचा असेल आणि दुसऱ्याची जिरवायची असेल तर दुसरा ग्रुप मुद्दाम काम करणार नाही. जे गाव फुल चालेल, मी पण समजेल की सगळ्यांनी मिळून तिथं काम केलं म्हणून फुल चाललं. पण जे गाव निम्म चालेल तिथं मी नंतर माहिती काढेल की कुठं पाणी मुरलं आणि कुठं झकमारी झाली. तुम्ही भावनिक न होता, कधी कधी काही काही जण म्हणतील जाऊ द्या दादा म्हणतोय ना, विधानसभेला दादा लोकसभेला तिकडं, असलं मला चालणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, तसं तर मला अजिबात माझी विनंती आहे, शेवटी ऐकायचं नाही ऐकायचं तुमचा अधिकार आहे. सत्ताधारी पक्षाच्या विचाराचा खासदार निवडून गेला तर कामं निश्चितपणे होतात. विरोधी पक्षाचा आमदार किंवा खासदार असला की तो आंदोलन करू शकतो, मोर्चे काढू शकतो, उपोषण करू शकतो, मागण्या करू शकतो, पण द्यायचं का नाही द्यायचं हे शेवटी सरकारच्या हातामध्ये असतं.
कोकण विभागामध्ये लोकसभेच्या 6 जागा आहेत, त्यापैकी किमान 2 जागा तरी भाजपला मिळाव्यात अशी मागणी भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी केली. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या लोकसभेच्या जागेवर भाजपचाच उमेदवार असावा यासाठी भाजप आग्रही असल्याची भावना प्रमोद जठार यांनी व्यक्त केली.
6 सीट मधल्या किमान 2 सीट भाजपला मिळायला पाहिजे काय सांगतो. त्याच्यासाठी महायुतीतल्या किमान 2 सीट शिंदेना मिळाल्या पाहिजे, किमान एका दुसरी सीट राष्ट्रवादीला मिळाली पाहिजे, जे कोण असतील या सगळ्यांच्या मानाचं पान आलं पाहिजे, तर ती महायुती म्हणून घट्ट राहील. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी सांगितलं, त्याचा अभ्यास करताना आम्हाला असं वाटतं इथला निवडणूक प्रमुख म्हणून की ही सिंधुदुर्ग रत्नागिरी सीट भारतीय जनता पक्षाला आपण मोठ्यापणाने सगळ्यांनी निवड द्यावी असं मी एक सगळ्यांना विनंती केली.
आणि आता बातमी आहे ती म्हणजे न्यूज 18 केलेल्या मेगा ओपिनियन पोलमध्ये एनडीएला 411 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर इंडिया आघाडीला 105 जागा मिळण्याचा अंदाज ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. तर इतर पक्षांना 27 जागा मिळण्याचा अंदाज आहे. भाजपला यामध्ये सर्वाधिक 350 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर एनडीएतील घटक पक्षांना मिळून 61 जागा मिळण्याचा अंदाज आहे. इंडिया आघाडीमध्ये काँग्रेसला 49 जागा मिळण्याचा अंदाज, तर इंडिया आघाडीतील घटक पक्षांना एकूण 56 जागा मिळण्याचा अंदाज न्यूज18 नेटवर्कच्या ओपिनियन पोलमधून वर्तवण्यात आलाय. संपूर्ण देशभरातून मतदारांचा कौल घेण्यात आला. एकूण 543 जागांवरती एनडीएला 48% जागा मिळतील, इंडिया आघाडीला 32% आणि इतरांना 20% असा एकूणच अंदाज या न्यूज18 नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलमधून समोर आलाय. तर महाराष्ट्रामधील 48 जागांवरती मतदारांचा कौल हा आम्ही घेतला. मेगा ओपिनियन पोलच्या माध्यमातून अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि या मेगा ओपिनियन पोलमध्ये महाराष्ट्रामध्ये एनडीएला घवघवीत यश मिळण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये एनडीएला 41 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे 48 पैकी आणि इंडिया आघाडीला 7 जागा मिळण्याचा अंदाज आहे. यामध्ये कोकणातल्या 3 जागांवरती एनडीए यशस्वी होताना दिसतेय या पोलच्या अंदाजानुसार. तर मराठवाड्यातील 8 पैकी 3 जागांवरती इंडिया आघाडी आणि 5 जागांवरती एनडीए यशस्वी होताना दिसतेय. मुंबई आणि ठाण्यातील 10 पैकी 1 जागा इंडिया आघाडीला तर 9 जागा एनडीएला मिळतील. उत्तर महाराष्ट्रातील 6 पैकी 1 जागेवरती इंडिया आघाडी आणि एनडीएला 5 जागांवरती यश मिळेल असा अंदाज आहे. तर विदर्भातील 10 जागांपैकी एका जागेवरती इंडिया आघाडी आणि उर्वरित 9 जागांवरती एनडीए. पश्चिम महाराष्ट्रातील 11 जागांपैकी 1 जागा इंडिया आघाडीला आणि 10 जागा एनडीएला मिळतानाचा ओपिनियन पोलचा अंदाज आहे. आणि अब की बार 45 पारची घोषणा एनडीएनं जी केली, मात्र ओपिनियन पोलमध्ये एनडीएला 41 जागा मिळताना दिसत आहेत. तर इंडिया आघाडीची कामगिरी फार काही समाधानकारक दिसत नाही असा अंदाज आहे. त्यांच्या खात्यात फक्त 7 जागा जाताना दिसत आहेत. आणि यासोबतच नमस्ते महाराष्ट्रामध्ये वेळ झाली एका छोट्या.